श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण एका गाण्याविषयी जाणून घेणार आहोत. तर हे गाणं आहे जाहल्या काही चुका. या गाण्याचा अर्थ आजच्या कार्यक्रमात श्रोते हो मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला ऐकूयात हे गाण्याचे बोल. अशीच गेली हयात सारी, कथा असे हीच जीवनाची, करायचे ते कधी न जमले, नको नको ते करून झाले, हसून झाले रडून झाले, भले बुरे ओळखून झाले, आता निघू द्या मला सुखाने, बरेच माझे जगून झाले. आयुष्याच्या उत्तरार्धात सगळीच माणसं आपापल्या परीनं आपल्या आयुष्याचा हिशेब मांडत असतात. श्रोते हो, खरंच आपण काय कमावलं आणि काय गमावलं याचा ताळेबंद मांडतात आणि तो सादर करतात विधात्यासमोर. आणि नेमकी हीच काहीशी भावना मंगेश पाडगावकरांच्या सिद्धहस्त लेखणीतून या काव्यात अवतरली. जाहल्या काही चुका अन सूर काही राहिले, जाहल्या काही चुका अन सूर काही राहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायिले. श्रोते हो, पाडगावकरांनी आयुष्यालाच गीताची उपमा दिली आहे. ते म्हणतात की हे आयुष्य गीत गाताना किंवा सादर करताना, हे ईश्वरा, माझ्या काही चुका झाल्या, काही सूर राहून गेले, पण तरी देखील तू हे दिलेलं आयुष्यरूपी गीत मी आवडीने जगलो, गायलो. पहिल्या अंतऱ्यात ते म्हणतात, चांदण्यांच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, चांदण्यांच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, काजळी काळ्या ढगांनी हाक केव्हा घातली, काजळी काळ्या ढगांनी हाक केव्हा घातली. मी स्वरांच्या लोचनांनी विश्व सारे पाहिले, मी स्वरांच्या लोचनांनी विश्व सारे पाहिले. श्रोते हो, आयुष्यात चांदण्यांची रात्र म्हणजे सुख आणि काजळी काळ्या ढगांची हाक म्हणजे दुःख. हे दोन्ही अनुभवले आणि तू दिलेल्या गीताच्या स्वरातून मी सगळं जग पाहिलं. दुसऱ्या अंतरात पाडगावकर लिहितात, सौख्य माझे दुःख माझे, सौख्य माझे दुःख माझे, सर्व माझ्या भावना, मोर स्वप्नांचे निळे अन विंधणाऱ्या वेदना, मी असे गीतातुनी सर्वस्व माझे वाहिले.
मी भोगलेली सारी सुख आणि दुःख, बघितलेली सुंदर स्वप्न आणि ठसठसणाऱ्या वेदना या आयुष्यभर ओझं म्हणून वाहिल्या. श्रोते हो, शेवटच्या कडव्यात पाडगावकर आणखी भावूक होऊन लिहितात, संपता पूजा स्वरांची हात तू देशील का? संपता पूजा स्वरांची हात तू देशील का? दाटून काळोख येता तू घरी नेशील का? दाटून काळोख येता तू घरी नेशील का? पूर्णतेसाठीच या मी सर्व काही साहिले, पूर्णतेसाठीच या मी सर्व काही साहिले. संपदा पूजा स्वरांची म्हणजे माझं हे आयुष्य गीत संपल्यावर हे विधात्या तू मला हात देशील ना? आणि काळोख दाटून आल्यावर म्हणजे माझ्या मृत्यूनंतर तू मला तुझ्या घरी नेशील ना? किंबहुना तू मला तुझ्या घरी ने, कारण या पूर्णतेसाठीच तर आत्तापर्यंतचा हा सुखदुःखांचा आयुष्य प्रवास मी सहन केलाय. एक अत्यंत नितांत सुंदर पण तितकीच आर्त अशी ही आयुष्याच्या संध्याकाळची भावना शब्दबद्ध करणं हे खूपच अवघड काम, पण सिद्धहस्त कवी मंगेश पाडगावकरांनी ती भावना अगदी सहज कागदावर उतरवली. खळे काकांसारख्या अत्यंत श्रेष्ठ संगीतकाराने आपल्या चालीने आणि संगीताने त्यात आणखी गहिरे रंग भरले आणि लताबाईंनी तर ही कवीच्या शब्दातली आर्तता, ईश्वराच्या चरणी नतमस्तक होतानाचा शरणभाव, लीनता आणि आपल्या संपूर्ण आयुष्याचा हिशेब त्याच्यासमोर मांडतानाचे अत्यंत संयमित, संतुलित आणि शांत स्निग्ध भाव आणि त्यातली परिपक्वता मांडताना कुठेही कसूर ठेवलेली नाही. श्रोते हो, ह्या सगळ्याच भावछटा lata mangeshkar यांच्या गंभीर स्वरातून ऐकताना आपणही भावविभोर होतो, अस्वस्थ होतो. श्रीनिवास खळे यांची ही संथ चाल हळूहळू आपल्या मनात झिरपत आपल्या मनाची पकड घेते आणि गाणं संपल्यावर आपल्याला अंतर्मुख करते. संपूर्ण गीतात सुरुवातीचा आणि अंतऱ्यामधल्या जागा गाण्यातली आर्तता वाढवतात. एकंदरीत हे गाणं आपल्या जिव्हारी लागतं, आपल्याला घायाळ करतं. जाहल्या काही चुका. तर श्रोते हो, अतिशय नितांत सुंदर हे गीत आता आपण ऐकूयात. धन्यवाद.
जाहल्या काही चुका, जाहल्या काही चुका, सूर काही राहिले. जाहल्या काही चुका, सूर काही राहिले. तू दिलेले गीत माझे, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. जाहल्या काही चुका. चांदण्यांच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, चांदण्यांच्या मोहराने रात्र केव्हा दाटली. काजळी काळ्या ढगांनी, काजळी काळ्या ढगांनी हाक केव्हा घातली. मी स्वरांच्या लोचनानी, मी स्वरांच्या लोचनानी विश्व सारे पाहिले. तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. जाहल्या काही चुका.
सौख्य माझे, दुःख माझे, सर्व माझ्या भावना. सौख्य माझे, दुःख माझे, सर्व माझ्या भावना. मोर स्वप्नांचे निळे, मोर स्वप्नांचे निळे अन विंधणाऱ्या वेदना. मी असे गीतातुनी, मी असे गीतातुनी सर्वस्व माझे वाहिले. तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. जाहल्या काही चुका. संपता पूजा स्वरांची हात तू देशील का? संपता पूजा स्वरांची हात तू देशील का? दाटुनी काळोख येता, दाटुनी काळोख येता, तू घरी नेशील का? पूर्णते साठीच या, पूर्णते साठीच या मी सर्व काही साहिले. तू दिलेले गीत माझे, तू तू दिलेले गीत माझे आवडीने गायिले जाहल्या काही चुका.